खटाव तालुक्यातील पेडगाव इथं धारदार शस्त्र बाळगणाऱ्या एका इसमास वडूज पोलिसांनी घेतले ताब्यात. पेडगाव येथील ढोणे वस्तीजवळ धारदार शस्त्र घेऊन फिरत असलेल्या इसमास ताब्यात घेतला असल्याची माहिती वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी दिली आहे. रामचंद्र उत्तम जगदाळे, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा हा इसम तलवारसारखे दिसणारे धारदार हत्यार घेऊन फिरत असल्याची माहिती गोपनीय माहिती वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांना समजताच त्यांनी तात्काळ आपली टीम घेऊन ढोणे वस्ती गाठत त्या ठिकाणची पाहणी केली. यावेळी रामचंद्र उत्तम जगदाळे याला संशयित म्हणून ताब्यात घेतल्यावर त्यांच्याजवळ तलवारीसारखं एक धारदार शस्त्र पोलिसांना मिळून आले. पोलिसांनी सोबतच्या दोन पंचासमक्ष पंचनामा करत सदर हत्याराबाबत त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यानं उडवाउडवीची व असमाधानकारक माहिती सांगितली, म्हणून त्याच्याविरुद्ध वडूज पोलीस ठाणे इथं भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस प्रमाणे कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली police Naik Bhushan Mane, police constable Kundalik Katre, Subhash Pale, Tushar Hange यांनी सदरची कारवाई करण्यात आली असून सदरचा गुन्हाचा तपास वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार भूषण माने करत आहेत. आपला आवाज न्यूज प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.